News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील जी गुंडागिरी आणि ताबामारी सुरू आहे त्याच्या विरोधात आता आवाज उठवण्याची वेळ आली आहे. येथील गुंडागिरी विरुद्ध मोर्चा काढून स्वर्गीय अनिल राठोड यांना श्रद्धांजली अर्पण करू. येत्या लोकसभा आणि विधानसभेच्या माध्यमातून नगर जिल्ह्यामध्ये किमान चार जागांवर भगवा फडकवू असा विश्वास शिवसेना ठाकरे गट खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला. नगर लोकसभा मतदारसंघाच्या पदाधिकारी मेळाव्यात राऊत बोलत होते. या प्रसंगी शिवसेनेचे नगर जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे, उपनेते साजन पाचपुते, जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, उपजिल्हा प्रमुख भगवान फुलसौंदर, संदेश कारले, गिरीश जाधव, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर रोहिणी शेंडगे आणि सुरेखा कदम आदी उपस्थित होते. राऊत भाषणात पुढे म्हणाले की अनिल भैया राठोड यांच्याप्रमाणे सर्व शिवसैनिकांनी नगरमध्ये काम केलं पाहिजे. अनिल भैया असते तर नगर शहरातील गुंडागिरीशी संघर्ष केला असता, असं सर्वजण मला सांगतात. नगरमधील ताबेमारी आणि गुंडागिरी विरोधात शिवसेनेच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोर्चा निघेल. या शहरातील आमदार असेल की खासदार, कुणीही कुणाचा व्याही असो किंवा साडू असो, सर्वांची गुंडागिरी मोडून काढू अशी टीका त्यांनी यावेळी नाव न घेता केली आहे.
आल्यापासून मी घोषणा ऐकतोय, अनिल भैया अमर रहे. अनिल भैया त्यांच्या कामानं अमर झालेलेच आहेत, पण अनिल भैयासारखं काम आपण कधी सगळे करणार? अनिल भैयांना जर आपल्याला त्यांची आठवण कायम ठेवायची असेल या नगरमध्ये शिवसेनेत, तर ज्या पद्धतीनं हातामध्ये भगवा, खांद्यावर भगवा उपरणं घेऊन अनिल भैयांनी पस्तीस चाळीस वर्ष या नगरमध्ये नुसतं नेतृत्व केलं नाही शिवसेनेचं, तर इथल्या सामान्य माणसाला त्यांचा आधार वाटत होता शिवसेना म्हणून. त्यांच्यानंतर ही जबाबदारी आता जे मंचावर बसलेले आहेत त्यांची आहे. मला सकाळपासून व काल मी इथे आलो सकाळपासून मला अनेक आमचे पदाधिकारी भेटले आणि त्यांनी मला एकच सांगितलं की या शहरामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे. अनिल भैया असते तर या गुंडगिरीशी आम्ही सामना केला असता.
अनिल भैया रस्त्यावर उतरले असते, अनिल भैयांनी संघर्ष केला असता, अनिल भैया कोणाला घाबरले नसते. हे सगळं खरं आहे. मी असं म्हणतो, मग तुम्ही जे अनिल भैयाने घडवलेले शिवसैनिक आहात, पदाधिकारी आहात, तुम्ही या लोकांचं संरक्षण म्हणून रस्त्यावरती का उतरत नाही आहात? आणि म्हणून मी आज सकाळी जाहीर केलं, या नगरमधला जो काय ताबेमारी ना, काय शब्द आहे, ताबेमारी, ताबेमारी म्हणजे आपल्या बापाचं राज्य असल्यासारखं कोणत्याही जमिनीवर ताबा घ्यायचा, कोणत्याही प्रॉपर्टीवर ताबा घ्यायचा, पोलीस प्रशासनाच्या मदतीनं दादागिरी करायची, लोकांचे खून करायचे, खून केल्यावर परत पोलिसांवर दबाव आणायचा, गुन्हेगारांना अटक होऊ नये म्हणून. या गुंडगिरी विरुद्ध मग तो आमदार असेल किंवा खासदार असेल, ते साडू असतील ना तर व्याही असतील, ते साडू असतील ना तर व्याही असतील, या सगळ्या गुंडगिरी आणि झुंडगिरी विरुद्ध या नगरमध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखाली पहिला एक प्रचंड मोर्चा निघेल.
प्रतिनिधी Mahesh Kamble, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.